नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. helmet सक्ती, सरकारने आज एक आदेश करून पूर्ण महाराष्ट्रात helmet सक्ती केली आहे. helmet सक्ती आधी होती, helmet घालूनच गाडी चालवली पाहिजे हे कायदा आहे. तो किती पाळतात हे आपण पाहतोय रस्त्यावर. परंतु सरकारने यावेळा एक हा जो आदेश आहे तो, तो स्पेशल यासाठी की सरकारने आता गाडी जो चालवणार आहे चालक, त्याच्या मागे जो माणूस बसतो सहप्रवासी, त्यांनी helmet घालणं अत्यंत आवश्यक आहे, आवश्यक केलं आहे. म्हणजे हा कायदा यासाठी महत्वाचा आहे, हा आदेश, की आता <clears throat> गाडी चालवणारा आणि गाडीवर मागे बसणारा म्हणजे सहप्रवाशालाही helmet सक्तीचं केलं आहे. आणि हा आदेश महाराष्ट्रात लागू झाला आहे. म्हणजे दुचाकी चालक, टू व्हीलर टू व्हीलरवाल्यांना आता helmet घालणं आवश्यक झालं आहे. तो किती पाळतात लोक ते आता पाहायचं. म्हणजे सिंगल जो ड्रायव्हर आहे, बाईक चालवणार आहे, तोच helmet घालणं टाळतो. म्हणजे समोर ट्रॅफिकवाला असेल तर वाटेत गाडी थांबवून helmet घालतो, पण helmet घालावं असं त्याला स्वतःहून वाटत नाही. सरकारने helmet यासाठी आणले की बा अपघात झाला तर माणूस डोक्यावर पडला, जीव जायचा धोका आहे, त्यामुळे डोकं सुरक्षित राहावं, मेंदू सुरक्षित राहावं यासाठी सरकारने helmet सक्ती केली आहे. पण आपण पाहतो वेळोवेळी helmet सक्तीचं काय झालं. helmet सक्तीला न्यायालयात आव्हान दिलं गेलं, वेगवेगळी मतं मांडली लोकांनी की helmet सक्ती प्रॅक्टिकल आहे का, आम्हाला बाजारात फिरावं लागतंय की आम्ही किती helmet घालणार आणि किती वेळा काढणार आणि किती वेळा घालणार, असे प्रॅक्टिकल प्रॉब्लेम लोक उपस्थित करतात. परंतु शहरातही शहरात फिरतानाही ऍक्सिडेंट होऊ शकतो.
म्हणजे रोड डिव्हायडर्स जे आहेत ते रोड डिव्हायडर्सला आपटून अनेक लोक कोमात गेले आहेत, अनेक लोक मेले आहेत. त्यामुळे तुम्ही शहरात, शहर असो की हायवे, अपघात हा अपघात असतो आणि अपघातात काय नुकसान होईल, जीव घेईल की तुम्ही अपंग व्हाल, हे ज्योतिषाकडे नसतंय. पण याचा गंभीरपणा, सिरियसनेस जेव्हा लक्षात येतो जेव्हा एक अपघात होतो. काही घरं मी अशी पाहिली आहेत की ज्यांच्या घरात दोन तीन ऍक्सिडेंट होऊन लोक अपंग झाली आहेत. ती माणसं घरातही या घरातून त्या घरात जाताना हात दाखवतात, नंतर ओवाळतात. म्हणजे गमतीचा भाग नाही, पण ते सिरियस, म्हणजे हा विषय सिरियस घेण्याचा आहे. त्यामुळे सरकारने helmet सक्ती केली. आधीच्या सक-, helmet सक्तीचं सरकार किती अंमलात आणू शकले हाही प्रश्न आहे. अर्थात हा विषय जनजागृतीचा आहे. तुम्ही समोरच्या टू व्हीलरवाल्यावर बंदूक दाखवून त्याला helmet सक्ती करू शकत नाही. तो एक दिवस घालेल, तुम्ही आहे तो पण घालेल, नंतर काढून ठेवेल. helmet सक्ती ही मनातून पाहिजे आणि ती, ती वातावरण निर्माण करण्यात आपले पोलीस अपयशी ठरले आहेत हे म्हणावं लागेल. आता helmet सक्ती म्हणजे सिंगल ड्रायव्हर जो आहे तोच व्यवस्थित वापरत नाही, मग आता त्याच्या मागे बसणारा helmet आणेल. helmet म्हणजे आता काही काही हजाराचा खर्च आहे, तर ते तेवढं बजेट तो करेल, देईल का? दिलं पाहिजे. शेवटी प्राणापेक्षा पैसा महत्वाचा नाही. पण तुम्ही त्या प्रॉब्लेमकडे किती सिरियसली पाहता हे लोकांनी शिकलं पाहिजे. आता नागपूरचं उदाहरण देतो. नागपुरात दोन हजार एकोणीस मध्ये म्हणजे पाच वर्षापूर्वी दोनशे तेहतीस प्रणा प्राणांकित अपघात झाले. म्हणजे असे अपघात की ज्यात प्राण गेला, कारण helmet नव्हतं. दोन हजार तेवीस मध्ये म्हणजे गेल्या वर्षी हा आकडा दोनशे चौऱ्याण्णव आहे. दोनशे चौऱ्याण्णव प्राणांकित अपघात म्हणजे ज्यात जीव गेला असे अपघात दोनशे चौऱ्याण्णव झाले. या दोनशे चौऱ्याण्णव लोकांनी गाडी चालवताना helmet घातला असता तर यातले नव्वद टक्के लोक वाचले असते.
पण हे हे शहाणपण आलं असतं तर ते कायदे कायद्याची गरजच पडली नसते. पण कायदे यासाठी आणावं लागतं की कायदे तोडणं लोकांना आवडते. आता प्रश्न हा नाही की सरकारने आदेश काढलाय तो कितपत अंमलात येईल, अंमलात येईल यासाठी सरकारकडे यंत्रणा काय आहे? सरकार एक दिवस नाकेबंदी करेल, चौकात पोलीस उभे राहतील, पण पोलीस चौकात कसे उभे राहतात हे सर्वांना कल्पना आहे. आणि केव्हा उभे राहतात आणि कुठे उभे राहतात. चौकात उभे राहत नाहीत पोलीस, ट्रॅफिक पोलीस, ते रस्त्याच्या कडे बरेचदा ट्रॅफिक पोलीस रस्त्याच्या कडेला उभे राहतात आणि एखादा बकरा दिसला की मग समोर येतात. हा लोकांचा वाईट असला तरी अनुभव आहे. त्यामुळे आता प्रश्न हा आहे की सरकारने आदेश तर काढलाय, पोलीस आयुक्तांनी ठिकठिकाणी आदेश काढलेले आहेत, ते ते अंमलात कसे येणार? जनजागृती करा म्हणून, पण जनजागृतीसाठी आपण किती किती अजून किती शतकं थांबायचे? जनजागृतीसाठीच आपण इतके थांबलो आणि इतके जीव गमावले. म्हणजे लोकांची म्हणजे कमाल आहे म्हणजे लोकांची. त्यामुळे आता प्रश्न हा आहे की सरकारने आदेश तर काढलेला आहे, पण तो अंमलात येणार आहे का, की पुन्हा तो ट्रॅफिक पोलिसांच्या हात नशिबावर सोडून देणार आहात? अंमलबजावणीचं काय? अलीकडे एक चांगला आहे, पोलीस ट्रॅफिक पोलीस त्या स्कूटरच्या गाडीचा नंबर घेतात, मोबाईलवरून काढून घेतात, मोबाईलने फोटो काढतात. ती चांगली पद्धत आहे, म्हणजे कोणाला न थांबवता नंतर त्याला सावकाश चालन पाठवतात. पण तरीही अजून त्याचा धाक वाहन चालकामध्ये आलेला नाही. त्यामुळे या संदर्भात पोलिसांनी वातावरण निर्मितीची आवश्यकता आहे. त्यात सामाजिक संघटना यांनाही योगदान देता येईल. तुम्हाला काय वाटते की helmet घाल, उद्यापासून helmet मागच्या सीटवर बसणारा helmet घालून बसलेला दिसेल? कॉमेंट करा. नमस्कार.